नमस्कार मंडळी, खूप दिवसानंतर मी व्लॉग करतो आहे. सध्या तर रील्सवरच फोकस आहे की नाही. आवडत असतील आपले रील्स इंस्टाग्रामवरचे तर आपल्याला नक्की फॉलो करा. आता वाजलेत बघा मागे 1:30 वाजला आहे, 1:30. तर आता आम्ही आलो आहे दिवा स्टेशनला. मी चाललो आहे गावी, अचानक चाललो आहे, ते समजेलच तुम्हाला पुढे का ते आलो आहे. रात्री येतो कारण सकाळी जागा भेटली पाहिजे आपल्याला, कारण श्वेतू सोबत असते, तर तिच्यासाठी मी जागा मिळावी म्हणून मी असं हे करतो, नाही तर मी एकटा असतो तर गर्दीतनं वगैरे कसं पण जाऊ शकतो. ती आता आम्ही ओडोमॉस वगैरे घेतलेला आहे, इथे मच्छर चावतात रात्रीच्या. तर मस्तपैकी 4 वाजता की 3 वाजता हे दरवाजे ओपन होतात, मग आपल्याला बसायला मिळेल. आणि एवढ्या सकाळच कोण एवढं येत नाही. मग आता ऑफ सीझन आहे गणपतीत, तर बापरे इथं रात्री लाईनच लागलेली असते मोठी. तर तुम्हाला हळूहळू समजेल पुढे आम्ही कशासाठी चाललो आहे गावी. आणि खूप स्पेशल आहे आपल्याला असं एक प्रोजेक्ट भेटला आहे, मजा येणार आहे तो प्रोजेक्ट करताना, तर त्यासाठीच आम्ही एवढे एक्सायटेड आहोत. आणि रात्री 1:30 वाजता इथे लाईन लावायला आलो आहे. तर हे आहे असं दिवा स्टेशन आणि ही आहे आपली ट्रेन जी सकाळी 6 वाजता सुटते. तर इथे बघू शकता आमच्या बॅग आहेत आणि ही झोप काढते. आणि आपल्या राखणीला इथे कुत्तो आहे.
हिंदूमध्ये फर्स्ट टाइम कापायला या.
पाऊस बघ केवढा आला पण.
नशीब बसून बसला झाला.
आम्ही जस्ट पोचलेलो आहे आता. आणि बघा मस्त आहे हिरवळ बघ कशी झाले भारी शेती.
हाय गाय, पोहोचलो फायनली.
अजून जरा शेती वाढली ना की अजून मस्त येतात फोटो गणपतीतून. पप्पा पण आले. कुठे संगमेश्वरला होता?
हा, काय कसं काय?
बरं आहे ना?
हो, तुम्ही बरे आहात ना?
हो हो.
मी 2-3 दिवस गाणं ऐकतोय.
नको नको करू.
नाही फक्त मी हा.
माझं नका करू, तुम्ही तुमचं करा काय स्टार्टिंग पासून. मला बोलायला तुम्हाला नको. मला ते जमत पण नाही.
आधी आंघोळ कर जा.
मला ते स्क्रिप्टची सवय आहे. हा, एवढंच बोलायचं हा.
काय बोलायचं?
स्क्रिप्ट असते ना, तेवढंच बोलायचं.
स्क्रिप्ट तेवढंच बोलायचं, डायलॉग.
त्यांना ब्लॉगची सवय नाही, स्क्रिप्टची सवय.
ब्लॉगिंग म्हणजे अवघड विषय आहे.
आम्हाला पण नाही जमत, पण आम्ही तोडकं मोडकं करतो.
माझ्या.
डायरेक्टर किशोर सर आता हे आपलं गाणं ऐकवत आहेत.
इथे बसा तुम्ही.
आम्ही गाणं ऐक.
मी गाणं ऐकतोय, तुम्ही जेवा.
बसा बसा तुम्ही.
भेटलो होता ना, मी टाकला.
नाही, मी कसा ओळखला सांगू? मी हे ओळखलं ह्या अँगलनी. किशोरनी मध्ये असंच काहीतरी पाठवलं होतं ग्रुपवर, बहुतेक हेच घर आहे.
नाही, मी घर कसं ओळखलं? यांचे व्हिडिओ बघितले ना.
हा हा, तेच म्हणून.
हा.
हा, मग एक नंबर ना.
हा लोकेशन तर आहे हा रेल्वे ट्रॅकचा.
त्याच्यात ट्रॅकचा तू वापरलास ना तुझ्या गाण्यात, नाद गोकुळामध्ये?
कुठला? तो तेवढा नाही वापरला, हा वापरू शकतोस तो.
नाही, बटन ट्रेनचा ना.
हो,
मी ट्रेनच्या जागी एसटीचा काढत होतो. गावात नाही एसटी जाते बस, ट्रेनचं आपण म्हणतो.
डिंगणी वापरलाय मी.
हे मला सांगून ठेवा कोणाचं काय वापरायचं ते.
ए बुवा, तू आधी इकडचं तिकडं करून लावशील.
नाहीतर निखिलच्या गाण्यात किशोर.
ये.
इथे इथे लागलेला माहितीये, इथे इथे लागलेला.
हा हा, ते गेल्या वेळी पण आम्ही बघितलेले दोन तीन. हा, त्या पण ये, तू व्हिडिओ करते. ये मम्मीची
अरे तुटला.
पाणी आहे त्याला ना, कोकण प्रोडक्शन काय ते, कोकण टॉकी.
कोकण टॉकीज.
हा, ते प्रोडक्शनला हे इकडे कंटिन्यू केलेलं आहे पाणी.
कोकण टॉकीज.
अरे पाणी गाडीतच राहू दे.
काय कशा मग
हो, तुम्हाला लागेल ना.
पाणी पाहिजे आमची.
पाण्याची बाटली आणायची काय गरज नव्हती, हे सगळं पाणी प्रोडक्शन आहे काय ते?
नाही ना, आपलं प्रोडक्शन मोठं आहे. काय हे संपलं का मग आपल्या हांड्यातलंच प्यायचं आहे.
हा हा, आपल्या बरोबर आहे उद्या बरोबर.
हा, एक नंबर. हा, सोबत काम.
ठीक आहे.
सोमवारी आहेस काय?
बघ किशोर, मी मदतीला
सोमवारी.
मोबाईलचा प्रश्न आहे हे धर.
आलोय, लक्षात ठेवा. बघ
घे घे, सुट्टी घे एक दिवस.
आता माहित
सावकाश ये हा. घेशील का? हा.
पैसे कुठल्या बाकी आहेत?
किशोर, ए बोल, मी दिले पैसे जपून ठेवा.
हा हो, तुझी बॅग राहून ना गाडी ते.
यांचं गाणं शूट झालंय आणि आता आमचं होणार
चिल्लर सांडे.
हे कुठं आहे
आहे.
आणि तुमच्या सुद्धा गाण्यासाठी खूप खूप
मोठे असं आहे बोल छत्री.
ठीक आहे ती.
शुभेच्छा.
हो, धन्यवाद
लवकरच
त्याच्यात ते फोल्डिंग
धन्यवाद.
गाणं येईल.
आहे ते.
हा,
म्हणजे मला वाटतं माझ्या गाण्याबद्दल लागोपाठच येईल, पाठोपाठच.
गाडी तर ओके आहे.
हा हा, तुमचं पहिलं येईल ना?
हा, राहू दे.
व्यवस्थित नाही ना इकडे.
हो, बरं आहे.
हा
म्हणजे असाच वाईचे वातावरण, पावसाला तर
नाही एवढी नाही.
हा हा, पाऊस पाऊस नको आहे.
वाट लागेल. पाऊस ए जरा हा उघड. पावसानेच घोटाळा होतो, स्केड्युलची वाट लागते, बाकी काय नाही.
हा.
त्यात पण टाकायला नाही ना चान्स चिरे काढून.
बिस्किट होती रे जी प्रोडक्शनची संपली.
फोटो काढ.
तर आम्ही ते एक रील शूट करतोय. निखिल आलाय तर पहिल्यांदा आपण रील शूट करतोय.
निखिल निखिल पहिल्यांदा करत नाही.
हा निखिल.
आम्ही सोबत एक
हा
सोबत म्हणजे काय, प्रणयदादा आणि निखिल पहिल्यांदा सोबत रील करतायत. काय आता फायदा होणार शाप नाहीसा करून टाकणार.
हा.
इकडे
आणि आमच्या इथे ताजी ताजी पानं आलेत, तीच खायला दिले. ही खायची पानं.
ए व्हिडिओ करतोय.
हा व्हिडिओ.
अरे अरे पुढं हो, अरे पुढं बस.
का अरे मटणात कुठं बसायला?
अरे पण चालू गाडी. अरे पुढं पुढं, अरे ह्या ह्या बुडक काय ते ह्या तुझा सरळ कर.
टाकीवर
अरे टाकीवर ना, अरे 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 मी आलो पुढं टाकीवर, मी गॅसवर आहे, तू पुढं हो, पुढं हो,
कुठे? हा चालव चल चालव
पाय भाजेल रे, पाय भाजेल.
पुढं हो. बरं झालं झालं.
चल जाऊ दे.
कोण?
तुम्ही real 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 real
real real आलंय.
वाट लावून वैताग आलाय
original.
वाट लागून वैताग आला काय?
खाली बाहेर जा, बाहेर जा.
नागर काय जमिनीला झोपतोय
हा, नांगर जमिनीला रोपत नाही, मग डोंगरात जा आमच्या या डोंगरात जा, मग काय होईल तर.
नाही हो. काय आहे तिकडं? काय हाय?
आई डोंगरात आहे भरपूर जा.
हा स्टार्ट. ओ तात्यानो.
गावा ओके.
पण हव्या तेवढी उघडा, पण उघडा जा म्हणजे समजेल.
मच्छर आहे नको मच्छर उघडा नको
उघड.
हे?
नको उघडा नको.
मग रात्रभर बायकोला खांदवायला लागेल.
बायको उठली बसणार माझ्या लग्नच नाही झालाय. तर काय झाला, माझ्या लग्नाचा वय होता तर काय कुठनं वादळ आला तर माझी डोक्यावरती केसात गेली.
हा,
काय मग
बायको केसात गेली उवा सारखी.
मग काय खंड पडले डोक्यात.
होय.
तुझा नवरा एक हप्त्याला येत असतो गावाला फ्रेश व्हायला. त्याची लपडी काय कमी आहे?
जाऊ काय?
त्याची लपडी काय कमी आहे? हा मग तेव्हापासून थोडं लपडी काय म्हणा तुम्ही हो तुम्ही काय इथं चहा प्यायला आलात का आग लावायला आलात?
हम्म.
हा मग तिथं भंगली तुझी काय नाही. हा बाबा हा बघा आजकालच्या सुना काय आवाज देत आहे मेला ना आम्हाला म्हातारी माणसं आवाज आला कुठे धार भरले नाही व्यवस्थित आहे.
ए बायको चायन चायन तात्या आले चायन.
हा बाई चाय मेला पान कुठं गेला?
बघ कॉमेडीत लोपला असेल.
घ्या घ्या चाय घ्या.
<laughs> अच्छा बाया बरी आहेस ना?
हा हो बरं आहे.
बघा या आजकालच्या म्हाताऱ्या सुना आवाज देतास, आम्हाला म्हाताऱ्या माणसांना आवाज द्यायला लागते.
हो तात्यानो, असं काय बोलता?
असं काय बोलता म्हणजे काय शिकवलास की नाही बायकोला? काय बोलता बरा.
शिक्षण वाटतंय बघ.
तर मुंबईत ना कशाला आलास हा अचानक गावाला?
असं फ्रेश व्हायला आलेलं.
फ्रेश व्हायला?
मग
तुझा नवरा दर आठवड्याला येतो फ्रेश व्हायला, त्याची काही लपडी कमी आहे?
काय म्हणताव काय?
मग दर आठवड्याला येतो, एकदा त्या डुंगात जातो, हा एकदा इकडे येतो, एकदा जादून इकडे जातो.
हो तात्यानो,
काय बोलताव काय?
हा
हम्म? दर आठवड्याला कशाला येतो?
हो तात्यानो, काय आग लावायला आले हो का इथं आमच्या?
आग कुठं लावता का? हाय तर सांगितला तुला काय धोक घो खराब हे काय? हा हा जा जा बघ.
बघता मी याला. तुम्ही चाय प्या.
हा चाय पिताय काय?
तू तुमच्या जिभेला काय हाड?
हाड म्हणजे अहो काय तुमच्या पोराची काही लपडी कमी नाही? सॉरी सॉरी, पोरगा बोललो.
ॲक्शन.
हो तात्यानू, तुमच्या जिभेला काय हाड?
हाड म्हणजे ह्याची काही लपडी कमी आहे पसाड्याची? हा एकदा जातो ह्या डुंगार, एकदा जातो त्या जादवीनीकडं, एकदा जातो तिकडं, हा इकडं तिकडं.
काय म्हणताव काय? हं?
पण
हा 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 एक मिनिट एक मिनिट.
म्हणता
हाड म्हणजे अरे तुमचा पोरगा काय, सॉरी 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 सॉरी.
ॲक्शन.
हो तात्यानू, तुमच्या जिभेला काय हाड?
अहो काय हाड म्हणजे अहो तुमचा काय घो काय तुझा बोलावा घे परत ते. सॉरी.
ॲक्शन.
हो तात्यानू, तुमच्या जिभेला काय हाड?
हाड म्हणजे अहो हा काय ऐकताय? मला ह्याची लपडी कमी आहे, एकदा इकडं जातो तिकडं जातो, एकदा जादूनीकडे जातो. हा लपडी कमी आहेत काय गावात? सगळा माहिती आहे.
हो तुम्हाला चाय दिली ती प्या.
चाय कसली फटफटीत पाणी आहे चाय दी म्हणजे चाय देतायत.
हो तुमची लाकडं पोचली नाही मसनात ती. चला निघा इकडून, निघा निघा, येऊ नका.
हा हे बघा आजकालच्या सुना आम्हाला मटणात पोचवतात. हा मला काही सून नाही म्हणून हे दाखवलं असतं हिंगा.
येतात आग लावायला कुठून.
हा ह्या वासाड्या कुठल्या आहेत त्या?
झाले मारा.
कुठला लपला आता वहिनी वहिनी
दर आठवड्याला काय आहे गावाला? हा कुठे लपडी चालले?
वहिनी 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 परत डायरेक्ट तुम्ही ह्याला सुरुवात काय तुमचा दर आठवड्या तरीच तुम्ही गावी येता.
इथे थांब, आज जाऊ नका, बाहेर पडतो, बाहेर पडतो. ॲक्शन.
काय आहे तुमचं दर आठवड्याला? तरीच तुम्ही गावी येता.
अरे तर मेला थेरडं काय पण बोलतात, त्याच्यावर काय विश्वास ठेवायचा?
अरे रिमझिम पाऊस आहेच तो.
त्याने ते शोधलं, मी व्हिडिओ केलेली होती.
लगेच मला भेटते.
अरे रे कुठे गेला? अरे
इथेच आहे ट्रॅक हा काय? हा तुला तुला देतो ना.
ते काकीचं झाड घालतात.
त्यांची टायमिंग बघून ठेवायला लागेल.
हा.
म्हणजे कसं ते
दुपारी 1-1:30च्या दरम्यान.
एडिट चालले.
नाही नाही, ह्या मधल्या मध्ये कुठल्याही असतात ना लंच टायमाला थांबणार
हा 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 हा. ती कोपऱ्यात.
काल पडलास याच टायमाला, ह्याच टायमाला पडला, ह्याच टायमाला पडला तो
हा ना,
तर हे आहे लोकेशन
6 वाजून 3 मिनिटं.
मला तोंडावर पडली नाही ते.
शूटिंगचं,
ही पूर्व आहे ना, मग सूर्य दिवस असा असेल,
गरीब घराणं.
हा.
लाईट असेल ना.
आतमध्ये
घर मस्तच आहे, पण ते आता बांधायला
निखिल बोलला म्हणजे एकदम भारी आहे.
या
नाही पण कधी कधी ना हो, काय मस्त घर, आमचं घर बदलूच तुम्ही काय मस्त.
लाईट नाही.
ते तसंच झालं गेल्या वर्षी रत्नागिरी. नवल वाटतं ना ते गोष्टीचा.
हो.
सोबत
हम्म.
लाईट.
ह्या सगळ्या लाईट आहेत.
बांधावे लागतील ना.
तुझे मीटर टेप नाही ना तो?
कसली टेप?
मीटर टेप
ठेवा, ते लावणारे आहेत ना.
मेजरिंग टेप.
ह्या पार नाही.
तो बघायचा आहे. ह्याचं बघा.
वायर म्हणता ना?
हा
हा, त्या माणसाला बोलवतो, फोन करतो मी.
हे बघ
हा, रात्री आपण सेटअप करून घ्या लाईटीचा.
हम्म, हम्म, हम्म.
कुठलं.
ठीक आहे.
आणि दुसरं गोष्ट काय माहिती आहे का भावा, भिंत सारू चांगलं चांगलं वाटेल ना.
चालेल. मग बघ, घराचा हा कोपरा वापरणार आहेस, ही जागा वापरणार आहेस, तिथं कंटिन्यू जाणार आहे.
हां एक मिनिट थांब सोबत चढू नका.
चढ चढतानाच ना.
चढताना हा, आणि वरच्या पेट्या काढताना फक्त तिथलेच डायरेक्ट खाली घ्यायचे फक्त आपल्याला पेट्या फक्त काढताना.
पेट्या पण आहे तिथे, पेट्या पण पाहिजे त्या पेट्या आहे तिथे.
चढून बघ, मोकळी जागा आहे, खूप मोकळी जागा आहे, मोकळी जागा आहे बघ जरा चढून बघ, मोकळी जागा मस्त आहे.
हा मग इकडनं ओके. हा हा चालेल.
आणि आपल्याला पेट्या पाहिजे त्या इथे आहेत ना, त्या काय पत्र्याच्या पेट्या आहे
हा कुठल्या त्या त्यांना त्या ठेवायला सांगितलं मी.
हाय काय जमलं
का?
हा काढा तुम्ही.
ते तुला वरती पण चढून शॉट घेता येईल माळ्यावर जा.
हा ना.
काय
त्या अँगलनी साईडनी काय मला फ्रंटनी काय घेता येणार नाही.
असा इथे असा.
प्रणय गुरव संगमेश्वर. हा वा.
मला बा इथून इथं लावलाच नाही इथे.
हा की समोर.
फ्रंट घेता येईल, साईड घेता येईल.
बरं, त्यातून सकाळी येऊन म्हटलं सोबत लाईट लाईट रात्री करूया.
डिमर डिमर सारखं असतो तो, त्याला फक्त एक कनेक्शन करायचं आहे. येशील काय लगेच? तू गाण्या मरू दे, आम्ही तिथे शूटिंग करतोय, तू घरात ये, वरती ये. हा, तू आल्यावर मग सांगतो तुला काय कसं आहे ती स्टोरी. आलास घरी ना की लगेच ये. पूर्व पश्चिम ती दिशा भेटते.
हा, नाही नाही, तसं ठीक आहे, पण आता फुगड्या बिगड्या म्हणतोय ना, त्याला हा खांबामध्ये ठेवून आपण असं केलं असतं विषय.
फुगड्यांचं असं मध्ये दाखवायचं.
तसंच होणार ते.
हा, नाही नाही, पुढे इथे ठेवलं ना तर मग जवळपास नाही म्हटलं तरी गणपती इथपर्यंत येणार, इथपर्यंत येणार नाही म्हटलं तरी.
हा, मग तिथं अडचण.
हा टेबल बघा इथपर्यंत आला, मग उभे आम्ही इथपर्यंत राहणार, असे टेकून उभे राहणार.
हा, त्याच्या
बरोबर.
ते बरोबर. म्हणजे संभाजी स्मारकाजवळ तिथं थोडं वाजवायचं. हा, थोडंसं.
आणि बाकी तो गावभर गावभर सगळे गावात आहे. फुगड्यांचं कुठं आहे ते? इथेच आहे.
म्हणजे दोन सोमवारी संध्याकाळी. आधी त्याला
तसंही चालेल मग.
आपण
हटवायला पब्लिक बसलेले नवरा बायको इथे असतील इथून असं.
बायला तिथे करतायत.
हा हा.
आहे ह्यांचं गणपतीत बसवतात ना इथे.
ह्यांचाच वापरते की पण बाहेर ना?
ह्यांचंच.
त्यांचंच आहे ते, बाकीच्या बाहेरून आणले मी माळा बिळा फुलांच्या. दोघं फुलांच्या माळा आपल्याला सोडायच्या, इकडे सोडायच्या आहेत, बाहेर सोडायच्या आहेत.
हाय हाय, त्या पोरगीने दाखवलं, पोरगीला माहिती आहे ना सगळं पॅकिंग करून ठेवतात. ते फक्त करायचं आहे कसं माहिती आहे, आम्ही तुम्हीच सगळं हे करायचं आहे, या घरातल्यांनी काय करायचं नाही. म्हणून तिथे लोक पाहिजेत आपल्याला.
त्याचा गेटअप काय आहे?
थोडं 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 सगळ्यांनी करायचं, साफसफाई.
याचं normal plain shirt, plain pant, plain shirt.
कोणाला पाणी ठेवलं तापायला? पाणी कोणाला तापते?
आम्हाला सगळ्यांना.
आपण यांच्या घरी शूट करतोय.
माजरूला. काय नाव आहे?
अरे तो काय हलणारच नाही.
इट्या.
राहतो तो.
इट्या.
पाटणं पाटणं फिरल तो.
मगाशी मला असा हात देत होता असं.
सेकंड येतो तो.
इट्याला घेतलं पांढऱ्या पिट्याने. ही आहे टीम.
सावकाश उघड, सावकाश तिकडे.
यांचं आहे हे घर.
अख्ख्या गावात हे एकच घर असं आहे ना?
बसताय का इथे?
एकच.
इथे बसताय का?
वाढवत त्यांचं असतं ते.
हा, ठीक आहे.
म्हणजे इथल्या अजून इथल्या दोन ते आपण लावू शकतो.
ही ताई आहे तुझी?
हो. बटर पेपर आणलास?
मग 10 पेपर.
दोघं?
त्या मशीनवर मला वाटतं लावणार ते.
काय डिरेक्टरची खुर्ची.
ते DOP.
DOP काय?
अरे माझ्या डोळ्यात
गणपती
इथे.
एवढा वाईट होतंय
दिवसाची पण रात्री करू शकतो.
हा, असंच आहे ते.
अजून दोन लागतील ना इथे.
त्यातलं नाही, अजून दोन होते ते नाही.
पुढे.
अभिनयाचा विषय कसा आहे, शिकून घे.
कुठला आहे, कुठला एपिसोड?
फॉरेनर आला गावाला.
त्याच्यात मला घेणार आहे.
हो, आणि शेण उचलायला लावतो. What is this? This is cake. नाही, याला वासायला मी या शेणकोला उचललं, हे झालं केक बोलतोय, खाऊन बघ.
शेणाचा रोल कोण करतो? किशोर. किशोर शेणाचा रोल कोण?
आईचा गो काय जोक नाही काय.
जाऊ दे, आता निघतो.
कॉमेडी कॉमेडी आग लागली.
मग आता कसं मोकळा हस्त खेळत ठेवायचं. तुझा दिग्दर्शक आहे, पदार्पण दिग्दर्शनच करणार.
उद्या बघ, उद्या बघ.
मी आहे ना, मी थंड करा आहे त्याला बर्फ घेऊन येणार, बुडवून लगेच पाण्यात बुडवणार.
कोणी पर्सनल घेऊ नका बस.
आहेस कुठे?
नाही नाही, शूटिंग मध्ये चालतं तसं.
निखिल भाऊ, तू सांग.
तरी इथं आम्हाला व्लॉग करतो.
केसांवरून.
इंटेलिजंट बोलूया. ऍक्च्युली मी केसांवरून बोलतोय.
व्लॉग करतोय आता आम्ही.
व्लॉग चालू आहे. आम्ही आता ऍक्टिंग आता आम्ही करतोय. केस थोडी ना अशी रिअलिस्टिक वाटली पाहिजे. काय म्हणतात दिग्दर्शक?
रिअलिस्टिक म्हणजे कशी?
प्लास्टिक सारखी नको, प्लास्टिक सारखी.
तुझे केस केवढे?
माझी आहेत बरोबर.
म्हणजे यांचं म्हणणं आहे की मी गरीब वाटत नाही केसांवरून वगैरे.
तो प्रोमॅक्स वाटतो.
वाईट केस आहेत.
असं काय
गरीब है.
धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.
जी गरिबी दिसत नाही तो श्रीमंत वाटतो.
ते बोलतात मला काळा करायचा.
त्याचं तोंड काळ, तोंड काळ गेलं, हात पाय म्हणजे बाकी सगळं काळं.
सगळ्यात किशोरकडे आलं तर माझी केस पिकली तर ते काढलं सगळं.
नाही, नाही, तो काय
सगळं झिजलं झिजलं.
झिजलं. ह्यांना समजून समजून माझं केस झिजली.
तू टेन्शन नको, तुला काय शिकायचं ना माझ्याकडे.
हा, मग आज मी आता केस ना मानस.
डिसेंट आहेस किशोर रे, तू डिसेंट आहेस, तू नको.
उद्या डिसेंट तुम्हाला. उद्या
डिसेंट डिसेंट आहे ते उद्या कळेल तुम्हाला.
किती डिसेंट आहे मी.
नाही, पण भाऊ केसांचं जरी ऍटलीस्ट ना तर असं हे केलं ना स्पाईक ती थोडी काढ.
नाही नाही, ते असं करणार नाही.
मी आजच बोलणार आहे पण.
अशा बांधा, अशा बांधा की आपल्याला वर खाली ऍडजस्ट करते.
डिशिंग डिशिंग डिशिंग, ए घे घे घे.
येऊ शकतो तो, किती वायर आहे त्याची?
तांगाड तोंडात जात.
बोला मारून टाकीन तुला. मी आला. घाबरून कसा पळाला बघ.
इथं बांधता आला ना, इथं अटकवलं जरी
लांब गेले, टाक ना गळ्यात त्याच्या.
इथं आतून वायर टाकून
ए, टाक ना त्याच्यावर, टाक ना, उचलून टाक त्याच्यावर.
त्याला मस्त डबिंग लावतो.
डबीला.
हो, ठेवून द्या. लाईट डायरेक्शन हल्ली काय?
बघा तुमच्या आयफोनची क्लॅरिटी माझी बघा.
अरे रे,
तर वायर टाकून घे ना.
काय करता, सोडवतोय ते.
पाटी पाटी. होय होय होय, त्या दरवाजावर पडून द्या, म्हणजे इथून या.
अरे ओ, उलटी उडी, उलटी उडी.
कुठे आत घ्या, इथे जागा आहे. कुठे म्हणजे कोपऱ्यात बांधा. नंबर भेटायचो.
तो कायम फिक्स राहून दे मग तिथं.
तो कवर
नको ना, कुठं बांधायचं इथं त्याला पेटवून टाकायचं पहिला, पेटवून पेटवून.
कसं काय काय करतो तसं बाहेरून गेलो.
थोडी कसं ठेवणार?
सोडा होय तसं करतोय. सोडा आपल्या सोडा.
थोडा वरती. हा, बटर पेपर आणि दिलं किशोर जरा बटर पेपर आहे.
त्याला डबल लागेल.
दोन घ्या, दोन पेपर.
कागद जोडून काढून ठेवलं.
अजून एक लेअर लावायला लागेल.
नाही एवढा
करतायत, शूटिंग करतायत. हे बघ, हे कॅमेरा घेऊन आहे तिकडे.
जावडते स्वप्नात खाना पिना फोटो का.
तो त्याला काय टेन्शनच नाही, डीओपीला टेन्शनच नाही. हात जोडला, शूटिंगला येणार नाही.
उघडे बाबा, तेव्हा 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 तिकडे काय चाललंय बघ, ते बघ, ए ते बघ. पायात अडकव अडकव. आता सुटलं.
पझल सुद्धा.